मी हैराण होते की माझ्यासोबत हे असं कसं होऊ शकतं. माझी तब्येत खूप जास्त खराब होती. मी लपून छपून डॉक्टरकडे आले होते. डॉक्टरने जेव्हा मला पाहिलं तेव्हा डॉक्टर बोलू लागले की तुमच्यासोबत हे असं तसं काहीच घडलं नाही, सगळं काही नॉर्मल आहे. परंतु जेव्हा मी त्यांना सांगितलं की माझ्यासोबत काय होत आहे तेव्हा ती डॉक्टर देखील खूपच घाबरली आणि जेव्हा तिने माझं ऑपरेशन केलं तेव्हा अगदी जोरजोरात किंचाळत होती, रडत होती, कारण की माझ्या पोटातून. माझं नाव महिमा आहे. मी दिसायला खूपच सुंदर होते. माझं ते सौंदर्य बघूनच माझी सासू मला घेऊन गेली होती. तिचा तो एकुलता एक मुलगा होता, परंतु तिला सात मुली होत्या, ज्यामधल्या फक्त दोन मुलींचंच लग्न झालं होतं. मला अशा घरात कधीच जायचं नव्हतं ज्या घरात पाच नणंद असतील, परंतु माझ्याजवळ दुसरा कोणताच मार्ग नव्हता, कारण की माझ्या वडिलांनी माझ्या होणाऱ्या सासऱ्यांसोबत एक व्यवसाय सुरू केला होता आणि त्या दोघांनाही नुकसान झालं होतं. आता एकतर त्या दोघांचे एकमेकांसोबत संबंध जोडले जाणार होते, नाहीतर ते खूप मोठे दुश्मन झाले असते आणि मग आम्ही लोक खूपच अडचणीत सापडलो असतो. माझे वडील मला बोलू लागले, तुला माझा जीव वाचवायचा आहे, तू माझी लाडकी मुलगी आहेस, तू त्यांच्या मुलासोबत लग्न कर. जेव्हा संबंध जोडले जातील तेव्हा ते लोक आपल्याकडे पैशांची मागणी करणार नाहीत, नाहीतर ते आपल्याला कोर्टात खेचतील. मी म्हणाले की अशा घरामध्ये माझी काय इज्जत असेल? तेव्हा माझे वडील मला बोलू लागले, तसंही बाईची तिच्या सासरी काहीच इज्जत नसते, तू तुझ्या नवऱ्यावर ताबा मिळवून त्याला तुझ्या गोड गोड बोलण्यामध्ये अडकवून ठेव आणि मग त्या घरातून वेगळी हो. पण खरं बघायला गेलं तर हे इतकं काही सोपं नव्हतं, कारण की तो एकुलता एक मुलगा होता. त्याचं नाव रुपेश होतं. माझ्या आईवडिलांनी त्यांचा जीव वाचवण्यासाठी माझं लग्न केलं. आम्ही लोक तर शहरात राहत होतो, परंतु ते लोक मात्र गावात राहत होते. जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा लग्नाच्या दिवशीच माझी सासू हे बोलत होती की मला तर लवकरात लवकर नातवाचा किंवा नातीचा चेहरा बघायचा आहे, घराचं गोकुळ होईल तर खूप चांगलं होईल. माझ्या सासूला मुलं जन्म घालण्याची खूपच हौस होती. दिसत तर असंच होतं की मुलासाठी तिने मुलींना जन्माला घातलं आहे, परंतु असं काहीच नव्हतं. खरं तर त्यांना लहान मुलं खूप आवडायची, त्यामुळे त्यांनी इतकी सारी मुलं जन्माला घातली होती. जसा मी विचार केला होता तसं माझ्यासोबत त्या घरामध्ये अजिबातच होत नव्हतं. माझ्यासोबत कोणत्याच प्रकारे चुकीचं वागलं जात नव्हतं, फक्त तसंच होत होतं जसं एखाद्या सुनेसोबत होतं. पहिल्या दिवसापासूनच मुलाबद्दल बोललं जाऊ लागलं. आता लग्न झालं आहे, त्यामुळे लवकरात लवकर या घरात छोटा पाहुणा यायला पाहिजे. परंतु जेव्हा एक महिना निघून गेला तेव्हापासून माझ्या सासूने स्वतःचा विचित्र चेहरा केला आणि मी हैराण झाले, कारण की रात्रीच्या वेळेला ती माझ्या नवऱ्याला बोलत होती, उद्या हिला डॉक्टरकडे घेऊन जा, तिला अजून मूल का होत नाही. मी हैराण झाले की आता तर फक्त एकच महिना झाला होता, शेवटी हे कशी लोकं होती? मला फक्त मूल जन्माला घालण्यासाठी आणलं होतं का? मी माझ्या नवऱ्याला याबद्दल विचारलं तर माझा नवरा बोलू लागला की जसं आई बोलेल तसंच होईल, तुला जास्त बोलण्याची गरज नाही. मी खूपच टेन्शनमध्ये असायचे. माझ्या लग्नाला सहा ते सात महिने झाले होते, परंतु अजूनपर्यंत मला आनंदाची काहीच बातमी मिळाली नव्हती.
त्या सात महिन्यांना माझ्या सासूने माझा एक गुन्हा बनवला होता. असं वाटत होतं की सात महिने नाही तर सात वर्ष झाली आहेत. जेव्हा मला डॉक्टरकडे घेऊन गेली तेव्हा डॉक्टरने देखील सांगितलं, जर एक वर्षापर्यंत मूल झालं नाही तर मग तुम्ही डॉक्टरांसोबत याबाबत चर्चा करा. आता तर फक्त सहा महिने झाले आहेत, ही तर काही इतकी मोठी गोष्ट नाही. माझी सासू विचारू लागली, ही आई होऊ शकते का? म्हणजे तुम्ही जरा हिला तपासून सांगा. डॉक्टरने मला अगदी दयेच्या नजरेने पाहिलं आणि बोलू लागली की हो, ही आई होऊ शकते, तुम्ही टेन्शन घेऊ नका. खरं तर त्या डॉक्टरने माझं चेकअप केलं नव्हतं, ती फक्त मला एका बाजूला घेऊन गेली होती आणि ती मला बोलत होती, तुझी सासू तर खूपच विचित्र बाई आहे, तिला हे सांगते की सगळं काही ठीक आहे. मी विचारलं, डॉक्टर सगळं काही ठीक नाही का? तेव्हा ती बोलू लागली, थोडासा प्रॉब्लेम आहे परंतु वेळेनुसार ठीक होईल, पण जर हे तुझ्या सासूला सांगितलं तर ती तुझा संसार उद्ध्वस्त करून टाकेल. मग मी म्हणाले, तुम्ही तर खूप चांगले आहात, अगदी देवासारखे आहात. तेव्हा डॉक्टर बोलू लागले की मी अशा केसेस बघत आले आहे, त्यामुळेच मला माहीत आहे की कोणत्या वेळेला काय बोलायचं. डॉक्टर खूप चांगली होती. मी तिला म्हणाले की जेव्हा मला गोड बातमी मिळेल मी तुमच्या जवळच येईन. ती बोलू लागली की ठीक आहे, तसंही मी याच दवाखान्यात असते आणि चोवीस तास हजर असते आणि जर कधी नसेल तर मला फोन करून बोलवत जा. त्या डॉक्टरचं नाव सारिका होतं. मला तर ती डॉक्टर खूप चांगली वाटली, परंतु अजूनही मला कोणतीच गोड बातमी मिळाली नव्हती. डॉक्टरने सांगितलं होतं की थोडासा प्रॉब्लेम आहे, परंतु इतका काही जास्त नाही. अशा प्रकारे चार पाच महिने अजून निघून गेले आणि माझ्या सासूने सर्वांना सांगायला सुरुवात केली की माझी सुनबाई तर वांज आहे, माझी सुनबाई वांज आहे. जेव्हा आमच्या परिसरातून एखादी बाई यायची तेव्हा देखील तिला हेच सांगायची. कुठे लग्नाला जायची तेव्हा देखील हेच सांगायची की माझ्या सुनबाईला मूल होऊ शकत नाही, ती वांज आहे. बस असंच तिला आम्ही उचलून आमच्या घरी घेऊन आलो आहोत. माझ्या मुलाचं तर आयुष्य बर्बाद झालं आहे. माझ्यासाठी ते सगळं ऐकणं खूपच कठीण होतं. असं वाटत होतं की मला टॉर्चर केलं जात आहे. समजत नव्हतं की मी कुठे जाऊ. सासूच्या समोर काही बोलायचे तर बोलायची, कसं तुझं माझ्यासमोर तोंड चालवतेस? आजकालच्या मुलींना तर सर्वच माहीत असतं. ज्या गोष्टींबद्दल आम्हाला लग्नाच्या नंतर समजलं, यांना तर लग्नाच्या आधीपासूनच सगळं माहीत असतं. माझं म्हणणं होतं की काहीच प्रॉब्लेम नाही आहे, सगळं काही वेळेनुसार ठीक होईल. असंही होऊ शकतं की नैसर्गिक कारणामुळे काही उशीर होत असेल. तर माझी सासू बोलू लागली, असं तर होऊच शकत नाही. लग्नाच्या एक वर्षाच्या आत मूल होतं. जेव्हा आमच्या लग्नाचा पहिला वाढदिवस झाला तेव्हा माझं पहिलं मूल तीन महिन्याचं होतं. एक वर्षाच्या आतच आम्ही मुलाला जन्माला घातलं होतं. हे तर देवाचेच आभार आहेत की माझं वय जास्त नव्हतं, नाहीतर या गोष्टीवरून देखील मला टोमणे ऐकायला लागले असते. माझा नवरा तर काहीच बोलत नव्हता, फक्त शांतपणे बसून राहायचा आणि त्याची आई जे बोलायची तेच तो करायचा. मी खूप जास्त टेन्शनमध्ये होते. मग देवाने माझ्यावर कृपा केली.
एके दिवशी माझी तब्येत खूप जास्त खराब झाली. मला वैद्यांकडे घेऊन गेले. त्या वैद्यबुवाने सांगितलं की ही आई होणार आहे. तेव्हा जाऊन सगळ्यांच्या जीवात जीव आला. पण माझ्या सासूला खुश व्हायला हवं होतं, परंतु तिच्या चेहऱ्यावर टेन्शन होतं, कारण की तिने पूर्ण कुटुंबात मला वांज म्हणून प्रसिद्ध केलं होतं. आणि आता सगळे कुटुंबाचे लोक बोलत होते की तुम्ही जर बोलत होतात की तुमची सुनबाई कधीच मुलाला जन्माला घालू शकत नाही, वांज आहे, मग हे कसं झालं? मी देखील शांत होते, कारण की शेवटी देवाने माझी प्रार्थना ऐकली होती. आता मला काहीच बोलायला नको हवं होतं. माझ्यासोबत तर न्याय झाला होता. मी आई होणार होते. मला वाटलं की माझ्या सासूला लहान मुलांची इतकी आवड होती, त्यामुळे ती माझी खूपच काळजी घेईल, परंतु माझी अजिबातच काळजी घेतली गेली नाही. माझ्यासाठी कामाचे ढीग असायचे. माझ्यासाठी कोणतीच चांगली गोष्ट आणली जात नव्हती. नवऱ्याला जेव्हा काही आणायला सांगायचे तेव्हा नवरा बोलायचा की आईला विचारून घेऊन येईन, आणि जेव्हा नवरा त्याच्या आईला विचारायचा तेव्हा ती आई बोलायची काहीच गरज नाही, आम्ही कुठं फळं काजू बदामा खाल्ली होती, तरी देखील आठ मुलं जन्माला घातली आणि सगळी मुलं अगदी व्यवस्थित आहेत, काहीच अडचण येत नाही. हे सगळे बायकांचे चोचले असतात. अशा वेळेला नवऱ्याला स्वतःच्या तालावर नाचवायला बघतात, जाणून बुजून निरागस असल्याचा आव आणतात, काहीच तब्येत वगैरे बिघडत नाही. आणि बाईचं शरीर तर मूल जन्माला घालण्यासाठीच बनवलेलं असतं, मग असं थोडी ना आहे की त्यावर काही अडचण येऊ शकते. तू तिचं फक्त बोलणं ऐकत जा आणि एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने सोडून देत जा. जास्त तिला डोक्यावर चढवू नकोस, नाहीतर पस्तावशील. मला खूप जास्त वेदना व्हायच्या. मला छोटे छोटे प्रॉब्लेम्स यायचे, कारण की ते माझं पहिलं मूल होतं आणि सोबतच ते मला इतक्या वर्षांनंतर होणार होतं. परंतु जेव्हा कधी मी काही बोलायचे तेव्हा माझा नवरा मला बोलायचा की माझ्या आईसोबत तर असं कधी झालं नव्हतं, मग तुझ्यासोबत असं का होतंय? एके दिवशी जेव्हा माझी मोठी ननंदबाई आली होती, ती देखील आई होणार होती. ती बोलू लागली, आई पोटात खूप दुखत आहे. तेव्हा माझी सासू लगेच बोलू लागली, हां हां बेटा, अशा वेळेला वेदना होतात, तू फळं काहीतरी पौष्टिक खात जा. मी हैराण झाले. ननंदबाईच्या वेळेला तर तिला सगळं अगदी व्यवस्थित लक्षात होतं की वेदना देखील होतात, आराम देखील करायला पाहिजे, फळं पौष्टिक असं काहीतरी खायला पाहिजे, दूध देखील प्यायला पाहिजे. पण जेव्हा कधी मी असं काही बोलायचे तेव्हा ती बोलायची की नाही नाही, काही होत नाही, तुझी तब्येत तर खूप चांगली आहे, तुला कोणता आजार आहे, तू कुठे एकदम कमकुवत आहेस, अगदी दणकट तर आहेस, तू अगदी आरामात मूल जन्माला घालशील. माझं पोट देखील खूप जास्त वाढलेलं होतं. इतकं पोट तर मी कधीच कोणाचं पाहिलं नव्हतं. आणि असं बोलतात की पहिल्या मुलाच्या वेळेला तर पोट जास्त निघत नाही, कारण की त्या वेळेला बाईचं पोट अगदी स्लिम असतं. परंतु माझ्यासोबत माहीत नाही काय होतं, माझं पोट खूप जास्त बाहेर निघालेलं होतं. त्यामुळे माझी सासू बोलायची, इतकं मोठं पोट आलं आहे, याचा अर्थ आपलं मूल हे अगदी तंदुरुस्त धष्टपुष्ट असेल, जास्त काही उलटसुलट बोलण्याची काळजी करण्याची गरज नाही की मला हे होत आहे ते होत आहे, काहीही प्रॉब्लेम नाही तुझ्यासोबत. मला खूप जास्त वेदना होत होत्या. एके दिवशी आईचा फोन आला, तेव्हा तिला सांगितलं. आई बोलू लागली, इतक्या वेदना होतात तर डॉक्टरकडे जा.
आता तिला काय सांगणार होते की हे लोक मला डॉक्टरकडे घेऊन जात नाहीत म्हणून. माझ्या माहेरचे लोक देखील मला इथे सोडून विसरून गेले होते, कारण की ते लोक त्यांच्या उपकाराखाली दबले गेले होते, त्यामुळेच इथे येत नव्हते. आणि जेव्हा कधी यायचे तेव्हा हे लोक त्यांना लागेल असे बोलायचे, टोमणे मारायचे. त्यामुळेच त्या लोकांनी इथं येणं सोडून दिलं होतं. फोन फक्त मला करायचे, त्या लोकांना काहीच बोलायचे नाही की आमच्या मुलीची काळजी घ्या. माझं आयुष्य तर अगदी उद्ध्वस्त झालं होतं, परंतु मला माझ्या मुलाची काळजी होती. मी तर जसं तसं माझं आयुष्य घालवत होते, परंतु माझ्या पोटात वाढणाऱ्या बाळाला काही होऊ नये असंच वाटत होतं. मी माझ्या बाळासाठी काही सामान गोळा केलं नव्हतं किंवा काही खरेदी देखील केली नव्हती. सासू बोलायचे की आम्ही इतरांच्या मुलांना खूप काही दिलं आहे, जेव्हा आपल्या घरी मूल जन्माला येईल तेव्हा ते आपल्याला आपले ते आहेर परत देतील. परंतु त्यांनी याचा विचार केला नाही की जेव्हापर्यंत ते लोक आणतील तेव्हापर्यंत ते मूल काय घालेल, मुलाला काय चादरीमध्ये गुंडाळून फिरत राहू का? माझ्या नवऱ्याला बोलायचे तर त्याचे कान बंद असायचे. तो मला एकदाही डॉक्टरकडे घेऊन गेला नाही. बोलायचा की जर काही प्रॉब्लेमच नाही तर डॉक्टरकडे जाण्याची काय गरज आहे. पण मला हे तर नक्कीच ठाऊक होतं की एक दोन वेळा डॉक्टरकडे जाणं गरजेचं होतं. समजायला तर पाहिजे ना की आतमध्ये सगळं काही ठीक आहे की नाही. मी तर खूपच टेन्शनमध्ये असायचे. थोडं जरी दुखायचं तेव्हा खूपच टेन्शन यायचं की माहीत नाही माझ्या बाळाबाबतीत काही प्रॉब्लेम तर नाही ना. दिवस अशाच प्रकारे निघून जात होते. जेव्हा नववा महिना सुरू झाला तेव्हा मी देवाचे आभार मानले की आता फक्त थोडेच दिवस बाकी राहिले आहेत. आता तर मला हे लोक डॉक्टरकडे नक्कीच घेऊन जातील आणि मग सर्व काही ठीक होईल. परंतु अजूनही मला डॉक्टरकडे घेऊन जात नव्हते. असं वाटत होतं की हे मला डॉक्टरकडे तेव्हाच घेऊन जातील जेव्हा मला प्रसूती वेदना सुरू होतील. जेव्हा परिसरातील एखादी बाई यायची तेव्हा माझी सासू बोलायची, मी तर माझ्या सुनेची इतकी काळजी घेते की काय सांगू, तिला अजिबात काम करायला सांगत नाही. फळं, काजू बदाम हे तर आमच्या घरात असतातच. फळं, काजू बदाम हे खरंच आमच्या घरातून कधीच संपत नव्हते, परंतु ते फक्त तिच्या मुलींसाठीच असायचे. मला तर त्यातली एकही वस्तू खायला मिळत नव्हती. एके दिवशी चुकून मी सफरचंद खाल्लं तेव्हा माझ्या लहान नंदेने तर इतका गोंधळ घातला की मी ते माझ्यासाठी ठेवलं होतं, तू का खाल्लंस? एका सफरचंदासाठी तिने माझा खूप अपमान केला होता. मला असं वाटत होतं की माझे आता दिवस उलटून गेले आहेत. मी माझ्या सासूला सांगितलं की माझे दिवस उलटून गेले आहेत, तुम्ही मला डॉक्टरकडे घेऊन चला. माझी सासू बोलू लागली की तू आजकालच्या जमान्यातली मुलगी आहेस, स्वतःचा दिवस देखील आठवत नाही. काहीच दिवस उलटून गेले नाहीत. जर दिवस उलटून गेले असते तर इतक्याला कळा सुरू झाल्या असत्या. प्रसूती वेदना अजून सुरू झाल्या नाहीत याचा अर्थ अजूनही दिवस पूर्ण झाले नाहीत. मी म्हणाले की मला तसंही खूप वेदना होतात इकडे तिकडे. तेव्हा ती बोलू लागली की नाही, अजूनही तुझी वेळ आली नाही, जेव्हा वेळ येईल तेव्हा आपोआप तुला समजेल.
दिवस फक्त वाढत होते. जेव्हा मी जास्त जोर दिला की मला डॉक्टरकडे घेऊन चला, तेव्हा माझा नवरा मला वैद्यांजवळ घेऊन गेला. वैद्य बोलू लागले की अजूनही वेळ आहे. तो वैद्य त्यांचा खानदानी वैद्य होता आणि त्यांचा जुना ओळखीतला होता. जेव्हा त्याने सांगितलं की वेळ आहे तेव्हा ते सगळे लोक मला बोलू लागले, बघ अजूनही वेळ आहे, माहीत नाही तुला कोणत्या गोष्टीची घाई लागली आहे. पहिली अशी आई बघितली आहे आम्ही. तिची इच्छा आहे की लवकरात लवकर मूल जन्माला घालून त्यातून सुटका मिळवावी. शेवटी त्यांच्या त्या बोलण्याला काय अर्थ होता? काय मूर्खासारखं ते बोलत होते की मला मूल जन्माला घालून त्यातून माझी सुटका मिळवायची आहे. हे तर सरळ सरळ स्पष्ट होतं की त्या मुलाला मला सांभाळायचं होतं. त्या लोकांना तर काहीच करायचं नव्हतं आणि नाही ते लोक काही करणार होते. ते लोक फक्त मला टॉर्चर करणार होते. हे सगळं माझ्या समजण्यापलीकडचं होतं की मी काय करू. माझं पोट दिवसेंदिवस वाढत होतं आणि फक्त वाढतच होतं. एके दिवशी मी टेरेसवर उभी होते, कारण की माझं मन खूपच घाबरघुबरं झालं होतं. समोरच्या एका बाईने मला बघितलं. तसंही ती माझ्या सासूच्या ओळखीतली होती, परंतु मला बघून तिला माझ्यावर नेहमीच दया यायची. तिने मला लांबूनच इशारा केला. जेव्हा मी तिच्या जवळ गेले तेव्हा ती मला बोलू लागली की तू हे स्वतःचे काय हाल केले आहेस. मी म्हणाले की माझ्या गरोदरपणाचा हा अकरावा महिना सुरू झाला आहे. तेव्हा तिने कानांवर हात ठेवले. ती बोलू लागली, हे तू काय बोलतेस? देवाचे आभार मान की अजूनपर्यंत तू ठीक आहेस. लवकरात लवकर डॉक्टरकडे जा. इतकी वाट पाहणं, इतका उशीर करणं हे चांगलं नसतं. ही खूप चुकीची गोष्ट आहे. तुझ्या घरातल्यांना काहीच पर्वा नाही का? मी तर म्हणाले, तुम्हाला तर माहीतच आहे की ते कशी लोकं आहेत. ती बोलू लागली की हो, तुझं देखील बरोबरच आहे, परंतु तू आता आई आहेस. तुला स्वतःला तुझ्या मुलासाठी लढलं पाहिजे आणि तुला आत्तापासूनच तुझ्या मुलासाठी लढायचं आहे. तू काहीही कर, पण डॉक्टरकडे जा. जर तुला वेदना होत नसतील तर ते तुझं ऑपरेशन करतील. असं नको व्हायला की वेळ निघून जावी. मी खूप जास्त टेन्शनमध्ये आले. आता मी एक मिनिट देखील शांत बसू शकत नव्हते. नवऱ्याला म्हणाले, तेव्हा तो बोलू लागला की मी वैद्यांजवळ घेऊन जाईन. मी म्हणाले की ही गोष्ट वैद्यांजवळ जाण्याची नाही आहे, मला डॉक्टरकडे जायचं आहे. मला नैसर्गिक वेदना होत नाहीत, कदाचित माझं ऑपरेशन करावं लागेल. तेव्हा तो बोलू लागला, तुला वेड तर लागलं नाही ना? माहीत आहे ऑपरेशनसाठी किती खर्च येतो ते? मी म्हणाले, तुम्हाला ऑपरेशनची पडले, शेवटी हे तुमचं देखील मूल आहे, तुम्हाला याची काळजी नाही का? मला आता कळून चुकलं होतं की त्या लोकांना काहीच पर्वा नाही. कदाचित ते मला जाणून बुजून डॉक्टरकडे घेऊन जात नाहीत. मी मरून गेले तर ते त्यांच्यासाठी चांगलंच होतं. मूल येईल तर खर्च होतील. आणि ते लोक प्रमाणापेक्षा जास्त कंजूस होते. शेजारच्या बाईने अगदी बरोबर सांगितलं होतं. आता मी आई झाले होते. मला आतापासूनच माझ्या मुलासाठी लढायला पाहिजे होतं. माझ्याजवळ लहान बाळाला लागणारी धुप दुपटी असं काहीच नव्हतं, कारण की नाही त्यांनी मला कधी पैसे दिले होते आणि नाही मला कधी बाजारात जाऊ दिलं होतं.
मी स्वतः माझ्या साडीपासून काही कपडे बनवले. ते कपडे मी एका बॅगमध्ये टाकले आणि जे काही मी माझ्यासोबत घेऊन जाऊ शकत होते ते सर्व सामान मी माझ्या बॅगमध्ये टाकून गुपचूप दवाखान्याकडे निघाले. मला माहीत होतं की घरातल्या लोकांना थोड्या वेळानंतर समजेल की मी घरात नाही, तेव्हा ते गोंधळ घालतील की मी कुठे आहे. आणि जेव्हा त्यांना समजेल की मी त्यांना न सांगता गेली आहे, फोन देखील माझा बंद आहे, त्यामुळे ते हेच बोलतील की मी घरातून पळून गेले आहे. उलटसुलट काहीतरी चर्चा करतील आणि जर त्यांना समजेल की मी दवाखान्यात गेले आहे तेव्हा देखील मला ओरडा भेटेलच. माझा नवरा माझ्यावर रागवेल, परंतु मला आता माझ्या मुलाशिवाय कोणाचीच पर्वा नव्हती. मी लगेचच त्या हॉस्पिटलमध्ये गेले आणि ते डॉक्टर मला लगेच भेटली. मी तिला सांगितलं की हे असं सर्व काही घडलं आहे. तिने मला चेक केलं आणि जेव्हा तिने स्टेथोस्कोप माझ्या पोटावर ठेवून चेक केलं आणि मग तिने माझी सोनोग्राफी केली तेव्हा तिचे डोळे अगदी मोठे झाले. तिने मला अशा प्रकारे पाहिलं जसं काही काहीतरी एक विचित्र गोष्ट आहे जे आजपर्यंत नाही कधी पाहिलं आहे आणि नाही कधी ऐकलं आहे. बाकी डॉक्टर सर्व नर्सना गोळा केलं. मी खूप जास्त टेन्शनमध्ये आले. मी म्हणाले की डॉक्टर काय झालंय, काय झालंय सांगा तर तुम्ही. मला डॉक्टर बोलू लागले की थांब सांगते तुला. तिने दुसरीच्या कानामध्ये काहीतरी सांगितलं तेव्हा तिचे देखील डोळे मोठे झाले. तिला देखील खूप मोठा धक्का बसला. ती देखील खूप हैराण झाली. तिने अगदी प्रेमाने माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि बोलू लागली की आमच्यासोबत चला. मी विचारलं, तुम्ही मला कुठे घेऊन चालला आहात? माझं बाळ तर ठीक आहे ना? सांगा तर मला काय झालंय? त्या बोलू लागला की सगळं काही ठीक होईल, फक्त तू घाबरू नकोस. परंतु मी खूप जास्त घाबरत होते की तू तुझ्या फॅमिलीला बोलाव. मी म्हणाले की ते येणार नाहीत, मी त्यांच्यापासून लपून लपून आले आहे. मग ती बोलू लागली की तू तुझ्या आईवडिलांना बोलावून घे. मी माझ्या आईवडिलांना फोन केला आणि सांगितलं की मी कोणालाही न सांगता दवाखान्यात आली आहे आणि तुम्ही देखील कोणालाही न सांगता दवाखान्यात या. मला फक्त डॉक्टरने हे सांगितलं आहे की तुमचं ऑपरेशन करायचं आहे. इतकं तर मला देखील आधीपासून माहीत होतं, कारण की वेळ निघून गेली होती. मी सारखं सारखं विचारत होते, सगळं काही ठीक आहे ना? परंतु ते सांगतच नव्हते. डॉक्टर बोलू लागली, आपण ऑपरेशन करू. ऑपरेशन झालं आणि ऑपरेशनमध्ये खूप जास्त वेळ गेला. माझ्या एका चुलत बहिणीचं देखील ऑपरेशन झालं होतं, सिझरिंग झालं होतं, परंतु तिने सांगितलं होतं अर्ध्या तासापेक्षा जास्त वेळ लागत नाही. परंतु माझ्या ऑपरेशनसाठी दोन ते तीन तास लागले होते. सर्व डॉक्टर विचित्र अवस्थेत होते. तसं तर ऑपरेशन दोन डॉक्टर करतात, परंतु तिथे तर चार पाच डॉक्टर हजर होते. एकमेकांसोबत हळूहळू आवाजात देव जाणे काय बोलत होते. माझी प्रमाणापेक्षा जास्त काळजी घेत होते. त्यानंतर मला माहीत नाही काय झालं. मला ऑपरेशन थिएटरच्या बाहेर घेऊन जात होते तेव्हा मी बेशुद्ध होते. कदाचित त्यांनी मला झोपेचं औषध दिलं होतं. जेव्हा मी माझे डोळे उघडले तेव्हा मी माझ्या खोलीत होते. माझी आई माझ्या उशाशी बसली होती आणि माझे वडील डोकं पकडून बसले होते. नाही तिथे माझा नवरा उपस्थित होता आणि नाही माझी सासू. मी म्हणाले की काय झालं, माझं बाळ तर ठीक आहे ना? मी खूपच घाबरले होते. ते लोक मला बोलू लागली की काळजी करू नकोस, सर्व काही ठीक आहे. मी म्हणाले की माझं बाळ कुठे आहे?
बाळाला तर माझ्यासोबत असायला हवं होतं. तो पाळणा रिकामा होता. कुठे होतं माझं बाळ? मी खूप जास्त टेन्शनमध्ये होते. मला वाटलं की माझं बाळ या जगातून निघून गेलं, कारण की मी इथे यायला खूप उशीर केला होता. माझे आईवडील देखील दोघेही टेन्शनमध्ये होते, परंतु खरं तर असं काहीच नव्हतं. डॉक्टर तेथे आली आणि मला सांगू लागले की नक्की काय झालं आहे. ते ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकून गेली. आणि मग त्यानंतर मला जी गोष्ट सांगितली ती माझ्यासाठी आन एखाद्या आनंदापेक्षा जास्त टेन्शनची गोष्ट होती, कारण की ज्या परिस्थितीत मी आता जाणार होते त्यासाठी मी तयारच नव्हते आणि मी आता खूप एकटी पडणार होते. जेव्हा डॉक्टर आतमध्ये आले तेव्हा ते एकटे नव्हते, तिच्यासोबत ते दवाखान्याचा मालक देखील होता. तो दिसायला खूपच सभ्य आणि साधा माणूस वाटत होता. माझ्या वडिलांच्या वयाचा होता. त्याने व्हाईट रंगाचे कपडे घातले होते. खूपच साधा होता. डॉक्टर सारिकाने माझं चेकअप केलं. विचारू लागली, ठीक वाटतंय ना? कुठे दुखत तर नाही ना? मी विचारलं, माझं बाळ कुठे आहे? माझं बाळ कुठे आहे? मी सारखं सारखं एकच प्रश्न विचारत होते आणि त्या प्रश्नाचं उत्तर कोणीही देत नव्हतं. त्यांनी माझी ओळख करून दिली की हे दवाखान्याचे मालक आहेत आणि त्यांच्यामुळेच हा दवाखाना चालतो. दवाखान्यात काही वस्तू खूप महाग असतात, परंतु गरिबांसाठी मोफतमध्ये देतात, कारण की त्यांना समाजसेवा करायला खूप आवडतं. खूप चांगले मनुष्य आहेत. मी म्हणाले की हां ठीक आहे. मी जास्त काही बोलत नव्हते, पण माझं मन करत होतं की ओरडून ओरडून विचारावं की माझं बाळ कुठे आहे. ते गृहस्थ बोलू लागले की तुमच्यामुळे आमच्या हॉस्पिटलमध्ये एक खूप मोठा प्रसंग घडला आहे. तो याआधी कधीच घडला नव्हता. आमचा दवाखाना खूपच फेमस होईल. थोड्या वेळातच मीडिया देखील येईल. कदाचित तुमचा इंटरव्ह्यू देखील घेतील, परंतु जर तुमची परवानगी असेल तर. माझा नवरा देखील तिथे आला आणि माझी सासू देखील. ती बोलू लागली की अच्छा, तू इथे बसली आहेस का? आम्ही तुला कधीपासून शोधत आहोत. त्यांनी माझ्या आईवडिलांना बोलायला सुरुवात केली की आम्ही तुमच्या मुलीला आता आमच्या घरात घेणार नाही. जी मुलगी घरातून पळून गेली आहे तिला मी आमच्या घरात स्थान देणार नाही. पूर्ण रात्र निघून गेली. माहीत नाही ती रात्र हिने कुठे घालवली आहे. माझ्या नवऱ्याच्या तोंडाला जे येईल ते तो बोलत होता. माझे वडील बोलू लागले, दिसत नाही तिने पूर्ण रात्र या दवाखान्यात घालवली आहे. कुठल्या प्रकारचा माणूस आहेस तू? माझा नवरा बोलू लागला, मी तुमच्या मुलीसोबत राहू शकत नाही. मला हिला घटस्फोट द्यायचा आहे. मी हैराण झाले. मी टेन्शनमध्ये होते. तेव्हा डॉक्टर बोलू लागले की तुम्ही या मुलीसोबत जे केलं आहे ना त्यामुळे तुम्ही हिला सोडलेलंच कधीही चांगलं, कारण की तुम्ही त्या लायकीचेच नाही. तुम्ही एकत्र सात जीवांना धोक्यात टाकलं आहे. ही गोष्ट डॉक्टरच्या तोंडातून निघाली आणि मी हैराण झाले. डॉक्टर बोलू लागले की हो, तुला एक सात सहा मुलं झाली आहेत. त्यातून तीन मुली आहेत आणि तीन मुलं. मला समजतच नव्हतं की हे खरंच असं होऊ शकतं. मी हैराण होते आणि बाकीचे सगळे लोक देखील. माझ्या नवऱ्याचा चेहरा देखील एक वेगळाच झाला होता आणि माझा नवरा आणि सासू दोन मिनिटं एकमेकांकडे बघत होते आणि मग बोलू लागले, या बाईने एक साथ सहा मुलांना जन्म दिला आहे. अरे बाई, ही बाई आहे की भूत आहे? कसं काय या मुलांना सांभाळणार? आम्ही कुठून हे सगळं आणणार आहोत?
आमच्याजवळ तर इतके पैसे देखील नाहीत. तो म्हातारा माणूस बोलू लागला की मी तर आधीपासूनच तुमची परिस्थिती पाहिली आहे. तू कशाप्रकारे साड्या कापून मुलांसाठी कपडे केले होतेस. मला समजलं की तुझी परिस्थिती काय आहे. मला माहीत आहे की सहा मुलांना एकत्र सांभाळणं खूप मुश्किल आहे. त्यामुळे मी हे जाहीर करतो की या मुलांचा सर्व खर्च मी करेन. जेव्हापर्यंत ती मुलं स्वतःच्या पायावर उभी राहून नोकरी करण्याच्या योग्यतेची होणार नाही, त्यांची देखभाल, त्यांचं शिक्षण, खाणं पिणं, दूध हे सर्व काही मी करेन. जेव्हा त्या माणसाने हे सांगितलं तेव्हा माझा नवरा आणि सासू लगेच एकमेकांकडे बघून इशारे करत एकमेकांशी बोलू लागले आणि माझा नवरा बोलू लागला की मला माफ कर, मी जरा टेन्शनमध्ये आलो होतो. हे बघ, गोष्ट देखील अशीच आहे, चल आपण घरी जाऊया. देवाने आपल्याला किती मुलं दिली आहेत. माझा नवरा हे असं काही बोलला तेव्हा मी त्याचा हात मागे झटकला. म्हणाला की काहीच गरज नाही माझ्याजवळ येण्याची. आता तर तू मला घटस्फोट देण्यासाठी तयार झाला होतास, कारण की तुला असं वाटत होतं की मी ही रात्र दुसऱ्या कोणासोबत तरी घालवली आहे आणि या मुलांचा खर्च देखील करायचा नव्हता. आणि आता जेव्हा तुला समजलं की खर्च कोणीतरी दुसरं करणार आहे तेव्हा तुला काहीच प्रॉब्लेम नाही. मी माझ्या आईवडिलांना सांगितलं की मला या माणसासोबत जायचं नाही. मी तिथून माझ्या माहेरी निघून आले. माझ्या नवऱ्याला त्याच्या चुकीची जाणीव झाली. तो सारखं सारखं माझ्या घरी यायचा. माझ्या आईवडिलांनी एकच अट ठेवली, जर तुला तुझ्या बायकोला आणि मुलांना घेऊन जायचं आहे तर तुला वेगळ्या घरात राहावं लागेल. मला बोलू लागला की मी असं नाही करू शकत. तेव्हा माझे आईवडील देखील बोलू लागले, मग आमच्या मुलीला सोडून दे, तुझ्यासाठी तर हेच चांगलं आहे, तुला तर हेच पाहिजे होतं. आम्ही तुझ्यासाठी सगळं सोपं करतोय की तू तुझ्या आईसोबतच राहा, जिने तुझ्या बायकोचा आणि मुलांचा जीव धोक्यात टाकला, तुझे कान भरले. जर वेळेवर माझी मुलगी डॉक्टरकडे गेली नसती तर आज ही सगळी मुलं देखील मेली असती आणि आमची मुलगी देखील मेली असती. माझ्या नवऱ्याला जाणीव झाली होती की त्याची फॅमिली मी आहे आणि ही मुलं आहेत. त्याने त्याच्या आईसोबत चर्चा केली आणि बोलू लागला की मी माझ्या बायकोसोबत राहीन. आमच्या मुलांचा खर्च तो म्हातारा माणूसच उचलत होता, कारण की ते आमच्यासाठी शक्य नव्हतं. परंतु त्याने माझ्या नवऱ्याला चांगली नोकरी देखील मिळवून दिली, ज्यामुळे बाकीचे खर्च देखील अगदी योग्य पद्धतीने होत होते. माझा नवरा त्याचे कर्तव्य करत होता. पैसे तो त्याच्या घरातल्यांना पाठवत होता, त्याच्या बहिणींसाठी आणि आईसाठी. परंतु तो राहायचा माझ्यासोबत. आता त्याला त्याच्या चुकीची जाणीव झाली होती आणि आता तो नक्कीच एक चांगला नवरा म्हणून माझ्यासोबत राहून त्या मुलांचा सांभाळ करण्यात व्यस्त होता. माझ्यासोबत काय झालं होतं हे मला यासाठी सांगण्यात आलं नव्हतं की ज्यामुळे मला टेन्शन येऊ नये, माझा बी पी वाढू नये, कारण की यामुळे मला आणि माझ्या मुलांना देखील त्रास झाला असता, काहीतरी प्रॉब्लेम झाला असता. परंतु खरंच ही गोष्ट खूप फेमस झाली. मीडियामध्ये देखील ही गोष्ट गेली की एका छोट्याशा गावामध्ये एका बाईने सहा मुलांना जन्म दिला आहे. त्यातून तीन मुली होत्या आणि तीन मुलं, आणि सोबतच त्या डॉक्टरांच्या कामगिरीवर देखील शाबासकी दिली जात होती, कामगिरीचं कौतुक केलं जात होतं, ज्यांनी इतकी मोठी केस हँडल केली आणि आईसकट सगळ्या मुलांचा जीव वाचवला. माझ्या सासूला काय पाहिजे होतं हे मला आजपर्यंत समजत नव्हतं.
पहिल्यांदा तर त्यांना मुलाची इच्छा होती, परंतु त्यानंतर त्यांना मुलाचा तिरस्कार वाटू लागला. कदाचित ती हेच विचार करत होती की जर मला बाळ झालं तर त्यांचा मुलगा मला विसरून जाईल. देवाचे आभार आहेत की ज्याने माझ्या मुलांच्या शिक्षणाचा आणि पालनपोषणाचा खर्च उचलण्यासाठी एका माणसाला पाठवलं. नक्कीच ही देवाचीच कृपा आहे, कारण की जेव्हा तो या जगामध्ये एक जीव आणतो तेव्हा त्याचा सांभाळ देखील तोच करतो, त्याच्या पालनपोषणाची देखील सोय करतो. नाहीतर या सहा मुलांना सांभाळणं आमच्यासाठी खूपच कठीण होतं. परंतु देवाने एका माणसाच्या रूपामध्ये सर्व जबाबदारी स्वतःच्या डोक्यावर घेतली होती आणि माझी मुलं आता खूप चांगल्या पद्धतीने मोठी होत आहेत. त्यांच्यासाठी प्रत्येक चांगल्या वस्तूची सोय होत आहे आणि मी देवाचे आभार मानते. प्रत्येक वेळेला देवाचे आभार मानते. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.